ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवला येथे धर्मांतराची ऐतिहासिक घोषणा केली. त्यास पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहे. येवल्यातील मुक्तीभूमीवर दरवर्षी होणारा अभिवादन सोहळा यंदा कोरोनामुळे होणार नसला तरी ऑनलाईन पद्धतीने देशभरातून लोक या सोहळ्याचे स्मरण करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक चळवळीत नाशिकमधील येवला येथील धर्मांतराच्या घोषणेला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे येवल्याच्या या भूमीला समाज बांधवांकडून मुक्तीभूमी असे संबोधले जाते. या ऐतिहासिक ठिकाणी दरवर्षी हजारो बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. मात्र यंदा कोरोनामुळे येथील सोहळ्याला निर्बंध आले असले तरी सोशल मीडियामुळे ग्लोबल स्वरूप प्राप्त झाले आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनावर आधारित तसेच सामाजिक प्रश्नांवर ऑनलाईन पद्धतीने व्याख्याने सुरू आहेत. काव्य संमेलने आणि प्रबोधनाचे यूट्यूबवर ऑनलाईन कार्यक्रमात लोक सहभागी होऊ लागले आहे. Nashik star news, Nashik.